नमस्कार मंडळी, आगरी mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे हा अर्धा किलो जिताडा आणलेला आहे. ह्याचा आज आपण कालवण आणि फ्राय करणार आहोत. तर आपण कालवण करणार आहोत आणि ह्याची फ्राय करणार आहोत. तर बघूया जिताडा थाळी आगरी पद्धतीने कशी करायची ते. तर पहिल्यांदा मच्छी फ्रायची तयारी करून घेऊया. तर जिताडा स्वच्छ धुवून घेतलेलाच आहे, त्यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे मी झणझणीत फ्राय करायचं आहे. एक चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कलर छान येतो आणि चव देखील छान येते. थोडंसं चवीपुरतं हिंग घातलेलं आहे, एक चमचा हा मीठ घातलेला आहे. इथे तुम्ही लिंब किंवा आगळ वापरू शकता. तर एक टेबलस्पून मी कोकमाचा आगळ घालते. तुम्हाला आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरीसुद्धा चालेल, पण आगळ आणि लिंब हे कॉम्बिनेशन खूप छान लागते. ज्यांना ज्यांना चिंचेच्या कोळाची चव आवडते तर त्यांनी चिंचेचा कोळ घातला तरीसुद्धा चालेल. कधी कधी चव बदलायची म्हणजे जेवण जेवायला एक छान अशी मजा येते. तर आता सर्व हे घालून झालेलं आहे. थोडासा गरम मसाला देखील घालूया. अर्धा चमचा गरम मसाला घालते, एक चमचा धणेपूड आणि आता घालूया त्यामध्ये ठेचलेलं लसूण एक चमचा. लसूण घालून झाले. आता आपण हे सर्व मच्छीला लावून घेऊया. जिताडा हा रायगडचा राजा मासा आहे असं म्हटलं जातं. जिताडा रायगडमध्ये खूप चवीने खाल्ला जातो. हा मासा रायगड, ठाणे आणि कोकणात सुद्धा मिळतो. तसेच जगभरात म्हणाल तर तुम्ही जपानपासून सिंगापूर, मलेशिया या भागामध्ये सुद्धा हा मासा मिळतो. पश्चिम किनारपट्टी तसेच पूर्वेची किनारपट्टी बंगालपर्यंत हा मासा खाल्ला जातो. प्रत्येक ठिकाणी म्हणजेच प्रांतानुसार या माशाची नावे जी आहेत ती बदलतात. आपल्याकडे जिताडा बोलला जातो, तर कुठे बारामुंडी बोलले जाते, कुठे खजुरा बोलला जातो, अशी वेगवेगळी नावं आहेत. आणि इंग्लिशमध्ये याला Asian sea bass असं म्हटलं जातं. हा खूप चविष्ट मासा आहे आणि खूप चवीने खाल्ला जातो. गावाकडे तर हा पाहुणा आल्यावर विशेष तळ्यातून काढला जातो आणि पाहुण्यासाठी याचं कालवण आणि फ्राय केली जाते. हे त्या पाहुण्याचं खूप मोठं स्वागत आणि पाहुणचार असतो. असा हा जिताडा मासा आज आपण करणार आहोत आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने घरगुती थाली तुम्ही म्हणू शकता. घरगुती जिताड्याची थाळी कशी असते तर ते आपण बघूया. तर आता हे लावून झालेलं आहे. याला याला आपण दहा मिनिटं मॅरिनेशनला ठेवूया. तेव्हापर्यंत आपण कालवणाला फोडणी देऊया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. तर एक छोटा चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे.
तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण एक चमचा ठेचलेलं लसूण लसूण तेलामध्ये परतून घेऊया. लसणाला गुलाबी रंग येईल इथपर्यंत परतायचं आहे. जिताड्याचं कालवण झणझणीत करायचं आहे, त्यासाठी एक चमचा मी आगरी पद्धतीचं लाल तिखट, मसाला झणझणीत आहे म्हणून एकच चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, चवीपुरतं हिंग, थोडंसं मी जास्तच घातलंय, आवडत नसेल स्किप करा, पण हिंग घातल्याने मच्छी पचायला थोडी हलकी होते आणि मच्छीला एक सुंदर असा स्वाद येतो. मसाले परतून घ्यायचे आहेत, एखाद मिनिटभर परतून घ्यायचे, त्यातून सौम्य असा सुवास बाहेर पडायला लागला की त्यामध्ये मच्छीचे तुकडे घालायचे. तर आता मस्त सौम्य असा सुवास बाहेर पडायला लागलेला आहे. गॅस मंद आचेवर आहे, मी थोडा मीडियम आचेवर करते. मसाले परतताना बिलकुल करपून द्यायचे नाही, करपले तर तुमच्या कालवणाची चव आणि रंगसुद्धा बदलतो. सौम्य सुवास बाहेर यायला लागला की त्यामध्ये आपण मच्छी घालून घ्यायची आहे. मच्छीसुद्धा आपल्याला त्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. मच्छी परतून झाली की त्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर गॅस हाय फ्लेमवर करून घ्या, म्हणजे कालवणाला मस्त लगेच उकळी येते आणि कमी तेल घातलं तरीसुद्धा चांगली तरी येते. ज्यांना तरीदार कालवण हवं असेल तर ते जास्त तेल घालतात, पण आपल्याला कमी तेलात जर तरी आणायची असेल तर कालवणाला फोडणी देताना गरम पाणी घालावं, म्हणजे मस्त तेलाचा तवंग येतो. आता तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही पाणी पाणी ॲड करा, पण पाणी गरमच ॲड करा. तर पुन्हा एक ग्लास मी पाणी घालते. त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर तुम्ही बघू शकता पाणी घातल्यानंतर लगेच कालवणाला उकळी आलेली आहे, कारण आपण गरम पाणी घातलंय. आता त्यामध्ये बटाटा घालून घेऊया, कारण बटाटा हा मस्त आहे. आगरी कालवण हे बटाट्याशिवाय अपूर्ण आहे. आता तुम्ही कालवणामध्ये आंबटपणासाठी जे काही घालायचं आहे ते कालवण शिजल्यानंतर घालायचं, म्हणजे बटाटा जेव्हा शिजेल तेव्हा. जर तुम्ही अगोदर घातलं तर बटाटा शिजायला वेळ लागेल, म्हणून आंबटपणाची वस्तू आता बटाटा शिजल्यानंतर घालायची. ही महत्त्वाची टीप आहे. झालेला आहे. आता आपण झाकण देऊन कालवण शिजायला ठेवूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तेल घालून घेऊया.
आपण फ्राय करायला ठेवूया. गॅस मीडियम आचेवर करते आणि तीन ते चार मिनटं हा मासा खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. तीन चार मिनटं झालेली आहेत. आता आपण मच्छी उलटून घेऊया. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. सावकाश हाताने उलटायचा आहे. खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता मच्छी पलटून झालेली आहे. पुन्हा आपण तीन चार मिनटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. तर मच्छी फ्राय करायला तव्यामध्ये ठेवलेली आहे आणि कालवणाला सुद्धा तीन चार मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण बटाटा शिजलाय का ते बघूया. इझिली जातोय, म्हणजे बटाटा शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये काळ्या खोबऱ्याचं वाटण घालूया. इथे मी खोबरं भाजून त्याचं सुकं वाटण करून ठेवलेलं आहे आणि हे सुकं वाटण फ्रीजमध्ये दहा पंधरा दिवस चांगलं राहतं. फक्त पाणी येऊ नये, पाण्याचं असेल तर ते तीन चार दिवस चांगलं टिकतं फ्रीजमध्ये. तर आता आपण थोडंसं खोबरं घालूया. छोटा टॅमॅटो चिरून, टॅमॅटो नसेल तर आंबोशी कोकम घातलात तरीसुद्धा चालेल. मी ते कोकमाचा सुद्धा एक टाप घालणार आहे, कारण कोकमाचा स्मेल मच्छीला खूप छान येतो. लगेचच त्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते, भरपूर सारी कोथिंबीर, थोडासा गरम मसाला. झाकण देऊन आता एक छानशी उकळी काढूया. कालवण तर तयार होत आलेलं आहे आणि इकडे मच्छीसुद्धा पलटून तीन चार मिनटं झालेली आहेत. आता यामधून थोड्याशा वाफा यायला लागलेल्या आहेत धुराच्या, याचा अर्थ मच्छी खालून फ्राय झालेली आहे. तुम्हाला समजत नसेल, एक समजण्याचा टॅग बघा, गोल्डन रंग आलेला आहे. तर आता मी थोडी मच्छी उलटून घेते. ही मच्छी मी जास्त हलवत नाही, कारण हे मोठे पीस असल्या कारणाने ही मच्छी जरा सुटते. हे बघा, ते सुटलेली आहे. आणि जिताडा शक्यतो मोठा असल्यावर त्याचा हा त्याचे पदर सुटतातच. तर आता मी हा गॅससुद्धा बंद करून घेते. तर आता जिताडा फ्राय झालेला आहे, खालून सुद्धा मस्त सोनेरी कलर आलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे जिताडा फ्राय तयार झालेला आहे. मंद गॅसवर कालवणाला देखील खूप छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता कालवणाचा गॅस बंद करूया. तर मंडळी, अशा प्रकारे जिताड्याचं कालवण देखील रेडी झालेलं आहे. तर मस्त कालवण रेडी झालेले आहे.
बघा, रस्सा मी पातळ ठेवलेला आहे. तुम्हाला जाडसर करायचा असेल तर वाटण थोडंसं जास्त घाला आणि जो मी टॅमॅटो कापून घातला आहे तो तुम्ही पेस्ट करून घातलात तरीसुद्धा रस्सा जाड होईल. पण आमच्या घरात पातळ रस्सा आवडतो. इव्हन आमच्या घरात वाटण न घातलेलं जिताड्याचं कालवण आवडतं, पण आज मी वाटण घालून केलेलं आहे. तर अशा प्रकारे जिताड्याचं कालवण देखील तयार झालेलं आहे. तर मंडळी, जिताडा कालवण आणि जिताडा फ्राय तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे जिताड्याचं कालवण आणि जिताडा फ्राय तयार झालेला आहे. दोन बटाटा. तर आता मच्छी वाढून झालेली आहे आणि सोबत ही सोलकढी. तर अशा प्रकारे जिताडा थाळी तयार झालेली आहे. तर जिताडा थाळीमध्ये जिताडा फ्राय, जिताड्याचं कालवण, कांदा लिंबू, थोडासा जवळा, भात, हे भाकरी, तांदळाची भाकरी, ही सुद्धा शेतातल्या तांदळाची भाकरी आहे म्हणून ते एकदम पांढरी शुभ्री नाही आहे, कारण पटणीची पांढरी शुभ्र असते. आणि सोबत सोलकढी असा आजचा मेनू तयार आहे. तर अशा प्रकारे आगरी पद्धतीची जिताडा थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडले असल्यास नक्की कमेंट करून सांगा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.